विनायक हॉस्पिटलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आपण दररोज वेगवेगळ्या पेशंटचे व्हिडिओ बनवत असतो, त्यातून तुम्हाला लोकांना काहीतरी मणक्याबद्दल शिकायला मिळत असतं. हा त्याच्या पाठीमागचा हेतू असतो. मणका 4 विभागामध्ये विभागलेला जातो. आता बघा, तुम्हाला काकांना दाखवतो. मानेचे 7 मणके, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि त्याच्या खाली माकड हाड असतं. मणक्याचा त्रास हा शक्यतो जास्त कष्ट करणाऱ्या लोकांना होतो. जड उचलणे, शेती करणे, प्रवास करणे, अनेक कारण असतात मणक्याच्या गादीचा प्रॉब्लेम यायला. काही तरुण मुलांना पण जिममध्ये वजन उचलताना त्रास होऊ शकतो, महिलांना प्रवास करताना होऊ शकतो, स्पीड ब्रेकर असते, खड्डे असतील रस्त्याला तरी त्रास होऊ शकतो. तर आपलं विनायक हॉस्पिटल असं आहे, या ठिकाणी आपल्याकडं ऑपरेशन केल्यानंतर पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो, कोणाचाही आधार न घेता. आपल्याकडे ज्या काही नवनवीन मशिनरी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये MRI आपल्याकडे फक्त 8 मिनिटामध्ये काढून मिळतो. त्याच्या पुढचं अजून सांगायचं म्हटलं तर आपल्याकडं हाडातला ठिसूळपणा तपासणीसाठी BMD machine म्हणून एक आलेली आहे. तुमच्या शरीरामध्ये हाडाची घनता किती आहे, हाडं किती ठिसूळ आहेत, हे मशीनद्वारे 2 ते 4 मिनिटामध्ये काढून मिळतं. पूर्ण शरीराचं काढायला 4 मिनिटं लागतात, मणक्याचं चेक करायला फक्त 2 मिनिटात होतं. पण त्याच्यावरती आपल्याला उपचार ठरवता येतात की हाडं ठिसूळ येतं बाबा, हाडं मजबूत होण्यासाठी काय कॅल्शियम घ्यायचं, इंजेक्शन कसं घ्यायचं, हे सगळं त्याच्यातून समजतं. ऑपरेशन केल्यानंतर पेशंट लगेच चालतो, वेदनामुक्त चालतो, हे फक्त आपल्याकडेच बघायला मिळेल. आपल्याकडं वयोगटाची अट नाही. 28 वर्षाच्या मुलांचं पण ऑपरेशन होऊ शकतं. आता या काकांचं 55 वर्ष वय आहे, ह्यांचं 77 आहे, दोघं 100% यशस्वी आहेत. ह्यांना मानेचा प्रॉब्लेम होता, ह्यांना कमरेचा प्रॉब्लेम होता. ह्यांचं 2002 ठिकाणचा 2019ला ऑपरेशन केलं, आणलं त्यावेळेस ह्या काकांना बसता येत नव्हतं, बरोबर, चालता येत नव्हतं.
कमरेचा आणि मानेचा पण होता. बरोबर.
जिथे जागा मिळेल तिथं ते
बसच.
बसायचे, कंडायचे. परंतु उपचार वेळेत झाले, त्याच्यामुळे त्यांना रिझल्ट चांगला आला आणि ते आज स्वतः आलेत. घरचं कुणीही त्यांच्याबरोबर नाही, वय वर्ष 77 आहे. तर आपल्याकडे ऑपरेशन करून गेलेल्या पेशंटला आपण वरचेवर फॉलोअप घेतो. आमची टीम त्यांना भेटायला त्यांच्या गावी, त्यांच्या घरी जात असते, सदिच्छा भेट म्हणून. मग पेशंट कोणी शेतात ट्रॅक्टर चालवत असतं, कोण ऊसाला पाणी भरत असतं, कोणी कांदा लागवड करत असतं, सगळी कामं करतात. ते ओरिजिनल शूटिंग आपण करतो आणि ते यूट्यूबला अपलोड करतो. आपल्या एवढ्या व्हिडिओ कुठल्याही डॉक्टरच्याकडे तुम्हाला बघायला मिळणार नाहीत.
आपल्याकडं वेळेची बचत होते, मशिनरी चांगल्या असल्यामुळं पटकन MRI होतो. ज्या कामाला तुम्हाला 3 ते 4 दिवस लागतात ते काम तुमचं एका दिवसामध्ये होतं. जर समजा तुम्ही सकाळी OPDला आलाय, सर भेटणार, तुम्हाला काय झालं तुमच्याशी चर्चा करणार, त्याच्यानंतर तुम्हाला MRI गरजेचं आहे, एक्सरे गरजेचं आहे, कुठली टेस्ट गरजेची आहे ती सांगून त्या दिवशीच तुम्हाला उपचार सांगितले जातात किंवा पुढे उपचार काय करायचे, त्याच्यामुळे वेळ वाचतो. आपल्याकडं उपचार करताना दोन प्रकारचे पेशंट असतात, एक ऑपरेशनचा आणि एक बिगर ऑपरेशनचा. ज्यांची कोणाची गादी सरकलेली नाही बाहेर, कुठं मणक्याला इजा नाही, अपघात नाही, काय नाही, त्या लोकांना आपण विदाऊट ऑपरेशनचं कुठलंही सलाईन इंजेक्शन फाडतोड न करता 100% बरं करतो. आणि ज्यांची गादी सरकली, दाब आलाय किंवा मणक्याला इजा आहे, त्या लोकांना ऑपरेशनद्वारे बरं करतो. दोन्ही पेशंट बरे होतात. आता आपल्याबरोबर जे दोन्ही पेशंट आहेत ते त्यांचा अनुभव सांगतील, परंतु आमचं जे महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% बरा झाला पाहिजे, याच्यामध्ये आपणही सामील होऊ शकता. कारण तुम्ही बरे झाल्यानंतर तुम्ही इतर लोकांना सुचवू शकता की मणक्याच्या ऑपरेशनमध्ये कुठलाही धोका नाही, तुम्ही ऑपरेशन करू शकता. आता ही जोडी पाहिली ताई, हे काका आहे डोंबरे काका, गीताराम डोंबरे, लता डोंबरे, दोघांची ऑपरेशन सरांनी केलेत आणि एकदम हॅपी फॅमिली फॉलोअपसाठी आलेत. असे तुम्हाला अनेक कुटुंबात भेटतील, कुणाचा सासरा सून, नवरा बायको, भाऊ भाऊ, किंवा काही कुटुंबामध्ये कसं आहे भाऊजे पण आहे, दीर पण आहे, सासरे पण आहेत, म्हणजे सगळे फॅमिली आपल्याकडे उपचार घेऊन गेलेले आहेत. ज्यांना अनुभव येतो ते बाकीच्या लोकांना सुचवतात. तसं तुम्ही लोकांनी सुद्धा ज्या लोकांना त्रास आहे त्यांना सल्ला दिला पाहिजे, योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. खूप लोकांना माहीत नसतं ऑपरेशन कुठं करायचं. ऑपरेशन करताना अशा ठिकाणी करा की ज्या डॉक्टरांच्याकडे डिग्री MBBS, MS, MCH आहे. नुसती डिग्री असून उपयोग नाही, अनुभव दांडगा आहे, ते रिझल्ट एक तासाभरात पेशंट चालवून दाखवतात, परत त्या ठिकाणी कधी ऑपरेशन करायची वेळ येत नाही. अशा ठिकाणी नक्कीच ऑपरेशन करा. पण ऑपरेशन करताना तुम्ही पॅरालिसिस व्हायच्या अगोदर पोचले पाहिजे हॉस्पिटलला, लघवी संडाचा कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायाची ताकद जाण्या अगोदर. अन्यथा ह्यापैकी काही जरी झालं तरी तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठलीही डॉक्टर गॅरंटी देणार नाहीत आणि तुम्हाला रिझल्ट येणार नाही. वेळेत पोचलं पाहिजे. आता हे लोक तुम्हाला त्यांचा अनुभव शेअर करतील की बाबा मी ऑपरेशनच्या आधी कसा होतो, किती वर्ष त्रास काढला आणि आज कसं आहे. आता साळुंके काका पहिल्यांदा बोलतील, त्यांचा अनुभव सांगतील. बोला.
माझं नाव सुभाष गुलाबराव साळुंखे. मी या हॉस्पिटलमध्ये 2019 साली आलो होतो. कारण मला त्यावेळेला चालता पण चार पावलं पण चालता येत नव्हती. एकदम त्या हांडा उचलताना का असं काहीतरी ते गादी कसं सरकली असं म्हणतात ते. त्याच्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी मी हे बघूनच, टीव्हीवरती बघूनच मी पण इकडं आलो. त्याच्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेतला.
मी त्याच्या अगोदर 2-3 डॉक्टरांच्याकडे जाऊन आलो होतो, पण मला असं बऱ्याच लोकांनी सांगितले की तुम्ही ह्यांच्याकडे जाऊन या. मग मी गेल्यावर डॉक्टरांशी बोललो. डॉक्टरांनी मला खूप त्यांच्या सांगितलं समजावून. ते म्हटले की माझ्या वडिलांचं पण 75 साली मी ऑपरेशन केलेलं, म्हणले बघा हे. मग मी ठरवलं की बाबा काय हरकत नाही यांच्याकडे करायचं. ज्या दिवशी माझं ऑपरेशन झालं, एकतर मानेच्या मणक्याचं पण केलं आणि याचं पण केलं. डॉक्टर मला म्हणत होते की मानेच्या मणक्याचं काही करायचे आत्ता लगेच जरूर नाही आहे, पण एक 5-6 महिन्यानं वर्षानं तुम्हाला त्रास सुरू होईल. मी म्हणलं त्यावेळेस त्याच वेळेला मी डिसिजन घेतला की दोन्ही एकदम करू टाका म्हणलं ऑपरेशन. एका दिवशी मग दोन्ही एका दिवशीच ऑपरेशन केले. मला ज्या दिवशी ऑपरेशन केलं त्या दिवशी चालायला लावलं आणि 4-5 दिवसामध्ये मी व्यवस्थित झालो. त्याच्यानंतर मी आज USमध्ये 5-6 जवळजवळ 6 महिने होतो. तिथं पण मी बघायचं बऱ्याच वेळेला यूट्यूबवरती कार्यक्रम. त्याच्यानंतर मी आता परत आल्यावरती मी ठरवलं की बाबा अजून एकदा आपण जाऊन एकदा चेक करून येऊ. मी अगोदर पण गेलो होतो, USला जायच्या अगोदर चेक करून गेलो होतो, पण म्हणलं की आता परत एकदा जाऊन चेक करून यावं म्हणून मी आलेलो आहे. तर मग सदिच्छा भेट.
सदिच्छा भेट. पण आता वय 77 आहे आणि ते घरून एकटेच आलेत, त्यांच्याबरोबर कुणीही नाही घरचं.
77 आहे. मी ओला केलं आणि मी स्वतः आलो एकटा.
हे साहेब आलेत मुखेड, नांदेड जिल्हा. बोला.
माझं नाव किशन घनश्यामगिरी, गाव मुक्रमाबाद, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी व्यवसायाने शिक्षक आहे. मला एक वर्षापासून त्रास सुरू झाला. पाय घासणे, या पायामध्ये थोडं गरम होणे, थोडं जळजळ करणे आणि या आता थोडी ताकद एक 10-20% कमी झाल्यासारखं वाटली. मी घाबरलो. लोकांनी मला म्हणू लागले स्टाफमध्ये की अरे पॅरालिसिस होऊ शकते का, हे दाखवून घ्या, बघा तसं असं. मी सोलापूरला गेलो, तिथं दाखवून आलो. तिथल्या डॉक्टरनी बघल्यानंतर म्हणले असं असं आहे, बहुतेक 4-2 महिने ते औषध गोळ्या येऊन बघा, नाहीतर बघू पुढच्या पुढे म्हणले. पुन्हा दुसरी भेट दिलो, ऑपरेशन करावं लागते म्हणले. मी घाबरलो. मी जवळपास 4-5 दवाखान्याला भेट दिलो, हैदराबादला गेलो. अवघड आहे ऑपरेशन करणं, रिस्क असते, न केलं बरं, बघू टॅबलेट वगैरे घेत चला, बघू पुढे पुन्हा म्हणले. मी समाधान नाही गेलो. मग पुन्हा मी मुंबईला गेलो, त्यांचा पण सल्ला घेतलो मी. त्यांनी म्हणले नाही हो, चालत्या फिरत्या पेशंटला पेशंट असं घरी झोपवणं मला थोडं योग्य वाटणार, सध्या नका ऑपरेशन करू तुम्ही, थोडी तुम्ही थांबा, काहीतरी धोका होऊ शकते, तुम्हाला लघवी बंद होऊ शकते, अजून काहीतरी होऊ शकते म्हणाले. म्हणजे मला 2-4 डॉक्टरांनी कोणीच असं धीर दिलं नाही की बाबा तुम्ही याच्यातून 100% बरं होऊ शकता, तुम्ही ऑपरेशन करून घ्या, असं मला कोणी म्हणलं नाही. मी आता परेशान. मग आता येता मग मी मुंबईत येत असताना मला असं ते घरी मोबाईल वगैरे मी बघायचो कधी कधी, मला Dr. Avneesh Gupte, विनायक हॉस्पिटल असं असं ते मार्केट यार्ड असं वगैरे वगैरे दिसलं मला सगळं. तर काय करावं, मग ह्या दवाखान्याला भेट द्यायचं ठरलो मी एकदम. मग मी आलो ह्या दवाखान्याला अंदाजे एक एप्रिल मे महिन्यामध्ये काय तर इथे येऊन साहेबांची भेट घेतलो. साहेब बघले, साहेब बघल्यानंतर मला सगळं बोलले, म्हणजे मागचे MRI बघितले, त्यांनी म्हणले तिथे एक माझ्याकडे एक MRI करून घ्या तुम्ही अगोदर, आपल्याकडे MRI केल्यानंतर मी तुम्हाला करेक्ट सांगतो म्हणले. MRI करून आलो लगेच त्याच दिवशी बघितलं, त्यांनी म्हणले तुम्हाला याचं ऑपरेशन करावं लागते, ऑपरेशन केल्याशिवाय इलाज नाही, जर लवकर ऑपरेशन करले नाही तर पॅरालिसिस होऊ शकते. मला पण दोन चार डॉक्टर सांगितले होते अगोदरच, म्हणून साहेब पर इलाज म्हणजे करतो म्हणालात पण गॅरंटी आहे का, काय की हे बंद होते ते बंद होते, एखाद्या वेळेस जीव पण जाऊ शकते, असं बिलकुल जीव जाऊ शकत नाही, काही नाही, 100% गॅरंटी मी देतो, ऑपरेशन करूया असं माझ्या पाठीवर असं त्यांनी थापटले. मग त्या दिवशी मला आत्मविश्वास वाटला की मी आता यांच्याकडे ऑपरेशन करायचंच. मग साहेब कधी येऊ, तुम्ही कधी या, आज सुद्धा तुमचं ऑपरेशन करता येते, नाही तर मग तयारीने एक 4 दिवसांनी या. ठीक आहे साहेब म्हणलो. मी गावाकडे जाऊन फक्त एक महिन्याच्या आत सगळं व्यवस्थित करून मी आलो, माझं ऑपरेशन अगदी व्यवस्थित झालं. ऑपरेशन झाल्यानंतर 2 तासामध्ये मी त्या थिएटरमध्ये मी डायरेक्ट खाली चालत आलो. मी आपल्या आपल्या कॉटला आलो, मग 7-8 दिवस राहिलो, गेलो. आता एक महिना झालं मी आज ते टाके वगैरे काढायला आलो, कसलंच काही त्रास नाही, एकदम चांगला आहे, सर्व्हिस चांगली आहे, दवाखाना असा दवाखाना महाराष्ट्रात कुठं नाही, स्वच्छता टिपटॉप, डॉक्टर आत्मविश्वास देतात एकदम, 2 टाईम चेक करतात सुद्धा गॅरंटी, सगळ्या गोष्टी चांगली आहेत. जर मी आता आमच्या भागामध्ये जर कोणी असा भेटत असेल तर आवर्जून सांगलो, अरे बाबा हे आपलं हे जीवन फार अनमोल आहे, लाखो रुपये आपल्याकडे येतात जातात, पण एकदा जर घरी बसलो तर कोणी काही करू शकत नाही. तुम्ही अवश्य ह्या जसं विनायक हॉस्पिटलला अवश्य भेट द्या असं मी सांगलो. आणि फार चांगलं आहे. इथं आल्यानंतर वेळेत जर आपण इथं आलो तर आपण खरंच पुढचं जीवन आनंदात जगू शकतो, नाहीतर काही खरं नाही. म्हणून दवाखाना एकदम मला आवडला, सर्व्हिस आवडली, सगळ्या इथल्या सगळ्या डॉक्टर साहेब, PC साहेबांचा पण स्वभाव फार भारी आहे. आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण दुसरे का झोपता तुम्ही, कॉमेडी करतात, उठा उठा उठा, अहो साहेब दुखलं नाही हॉल नका, अरे उठा हो. इथपर्यंत ह्या राऊंडमध्ये काय तर दिवसातून 4 वेळा फिरवतात, हसवतात, एकदम भारी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या 7-8 दिवस निघून गेले आणि आता मी टणटण झालो होता. आता हे दाखवायला आलो होतो फॉलोअपला, ते चालले एकदम ओके झाले पेशंट, एकदम ओके. मला चालता असं येत नव्हतं मला, मी असंच होत होतो असं. आता आज त्यांच्याकडे चालतो, वा वा शाबास शाबास म्हणले, पण टाके काढायचे आहेत आणि चांगला एकदम बेस्ट झाले. सर्वांनी आपल्या इकडे आजूबाजूला मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या इकडे कुठे जर कोणी जर भेटलं तर खरंच त्यांना त्याच्या ह्या वेदनेपासून किंवा ह्या मोठ्या फार मोठा आजार आहे, ओके झालं, वेळेत आलो इथं आलो तर आपलं 100% एकदम आनंदी जीवन जगू शकतो, नाही आलं तर मग काही खरं नाही.
आजूबाजूच्या लोकांना.
म्हणून सर्वांनी सांगा, एकदम चांगला आहे, मी समाधान आहे आठवण बेस्ट आहे. धन्यवाद.
असंच ह्यांना जसं बरं केलं तसं तुम्हालाही बरं करायला आम्हाला आनंद आहे. तुम्हालाही वेदनामुक्त बघायला आमची इच्छा आहे. ज्यांना कोणाला त्रास होतो त्यांनी वेळेत ॲडमिट व्हा आणि उपचार घ्या. हे दोघं आता चालून दाखवतील. ह्यांना तर उचलून आणलं होतं, चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. आणि हे पण क्लच प्लेट गेलेली गाडी कशी असते डुक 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 तसे होते.
हा हा
आता चालून दाखवतो. एक राऊंड मारा.
मी रोज 3 किलोमीटर चालतो.
दोघंही आनंदी आहात, खूप आनंद झाला.
Thank you, Bus, thank you.
असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, त्यावेळेस अजून नवीन पेशंट दाखवूया.
बस, ते नमस्कार, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.